नाथ नाथ झाला.
तर स्वागत तुमचं आपल्या डेली ब्लॉगिंग 3मध्ये.
हे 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 रे पूर्वी.
हा युपी खतरनाक आहे, यो खतरनाक आहे.
हा
आम्हाला पाटणं काढायला वेळ भेटाय नाही, आम्ही होता पुढं ना, त्यामुळे पाटण
पडदा कधी सोडला गेला माहिती आहे काय तुला? म्हणजे मला आज पडद्याचा विषय माहिती नव्हता, पडदा कधी सोडला जाणार आहे काय.
पडदा सोड. हा हा
आम्ही पडद्याच्या बाजूला बोललो, आत होती आम्हाला एंट्री गेलो बरोबर. ज्यावेळेला त्याने वात लावली की वात पाठीमागच्या ह्या ह्या मेंबरनं, त्यावेळी ह्याने पडदा सोडला.
हा आम्हाला माहीतच नाही, पडद्या शूटच नाही आमच्या तिघा चौघांकडे.
महाराज काय
तिसरा दिवस डेली ब्लॉगिंगचा, आपण डेली ब्लॉगिंग चालू केलं आपण बऱ्यापैकी सक्सेस.
कधीपासून?
3 दिवस झाले. आज दुसरा ब्लॉग पडला, म्हणजे पडला असेल ब्लॉग तो, तुम्ही ब्लॉग जाऊन नक्की बघा. त्यामध्ये मूर्तीचा म्हणजे कालची तयारी होती, प्रतिष्ठापना केली आपण जे मूर्तीचा आशीर्वाद काय म्हणतात त्याला, ते पोवाडा बिवाडा साध्यकरण, त्यामध्ये कालचा व्हिडिओ असेल. आजचा व्हिडिओ आपला आता आपला आहे शोभायात्रा, शोभायात्रा आहे आता शोभायात्रा 10 वाजता, तिथं पुढचे कार्यक्रम पुढे असणार आहेत.
10 वाजता.
Stay tune. तर नमस्कार, स्वागत तुमचं डेली ब्लॉगिंग. दिवस कुठला माहीत नाही. सध्या आपण आता गणेशवाडीमध्ये गेलतो जेवणासाठी. लग्न होतं एक, ते लग्न करून आपण जाणार डायरेक्ट आता पोळगाव मार्केट, डायरेक्ट गडिंगलजसाठी आपण रवाना होणार आहे. चला ब्लॉग. तर नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या डेली ब्लॉगिंग. दिवस कुठला माहीत नाही, तर डेली ब्लॉगिंग चालू आहे आपली. दिवस एक मध्ये जरा बंद पडलेला आपला, कारण त्या दिवशी आपलं महाराजांचा कार्यक्रम होता, त्यामुळं त्या दिवशी आपण ब्लॉग टाकला नाही. शनिवार आणि शनिवारच्या दिवशी आपण आज आलोय म्हणजे रामतीर्थाला. म्हणजे शनिवार आणि रविवार हे 2 दिवस मी रामतीर्थाला असतोयच बऱ्यापैकी. आता वारं खूप आलंय, त्यामुळे आपण डायरेक्ट भेटूया मंदिराजवळ. चला. गर्दी नाहीस बऱ्यापैकी गर्दी जरा लई आहे आज रामतीर्थामध्ये, त्यामुळे व्हिडिओ करू शकलो नाही, कारण कसं आहे धार्मिक प्लेस आहे, त्यामुळे लोकांना अडचण नको आपल्या व्हिडिओचा कोणाला, त्यामुळे व्हिडिओ करायला डायरेक्ट जाऊया आता गावी म्हणजे आजऱ्यात. चला ब्लॉगमध्ये घेऊया तुम्हाला जरा, पण तेवढंच प्रमोशन करूया. दादा का लागेल आणि ब्रेड बटर काय कुरकुर बिरकुर लागेल काय? नको. ऋषी भोसले दुकान बंद आहे, नाहीतर आम्ही तिथल्याशिवाय चहा पित नाही, माहिती आहे काय?
4 रुपये चकल्या.
चावडेच चकल्या आत ना जिनीला बांधा की त्याचा पट्टा कुठे आहे बाई? तो पट्टा घे जिनीचा, तो पट्टा घे जिनीचा. इकडे काय झालं?
ओके, क्लिअर. कसला पट्टा व्यवस्थित बाहेर दाखव पट्टा. काय बे गल्लीचा डॉन, मग डॉन म्हणतात डॉन. चंगळावाले कू म्हण बघूया, ब्लॉग मध्ये आहेस रे. चंगळावाले तू म्हण रे.
त्याला बोले.
आता काय आवाज आलाय? चल इथे चल.
जोड्या चल.
हा, बांधलंय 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 बांधलंय. चंगाळा बोले कुहू. त्याला बांधून घेऊन जायचं हाय दवाखान्यात.
काय म्हणून ते करा ते जवान होतं तिथे भेटलं.
आम्ही आलोय कुत्र्याला दाखवण्यासाठी वेट झोनला. इथं आता हे क्लिनिक आहे आजऱ्यातलं. इकडे यशा घेऊन, अजून डॉक्टर काय आला नाही, त्याला यशा कॉल लावायला आलाय. तो पण माझ्या मित्राचं दुकान आहे पेट्रोल पंपाच्या इथे. मी आलो तिकडे जाऊन तोवर कॉफी मारून या का, तोपर्यंत यशाला जरा विचारूया.